लोणावळ्यामध्ये आयटी कंपनीतील कर्मचाऱ्याने दरीत उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बाणेर येथे वास्तव्यास असलेल्या आणि हिंजवडी I T park परिसरातील I T कंपनीत कार्यरत असलेल्या वीरेंद्र सिन्हा, वय वर्ष बत्तीस, यांनी लोणावळ्यातील टायगर पॉईंट परिसरात दरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना बारा फेब्रुवारी रोजी पहाटे उघडकीस आली. बारा फेब्रुवारी त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता. या घटनेमुळे I T क्षेत्रात तसेच स्थानिक परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वीरेंद्र सिन्हा यांची चारचाकी गाडी लायन्स पॉइंट येथे संशयास्पद स्थितीत पार्क केलेली आढळली. पहाटेच्या सुमारास त्यांनी आपल्या मित्रांना तसेच पत्नीला मेसेज आणि ईमेलद्वारे टोकाचे पाऊल उचलणार असल्याचं सांगितल्याचंही समोर आलंय. यानंतर स्थानिक पोलिसांनी माहिती देण्यात आली आणि दरीत शोध मोहीम सुरू करण्यात आली. ज्या ठिकाणी गाडी उभी करण्यात आली होती, त्याच्या समोरील दरीत सुमारे दोनशे ते अडीचशे फूट खोलवर वीरेंद्र सिन्हा यांचा मृतदेह आढळून आला. स्थानिक बचाव पथक शिवदुर्गच्या मदतीने सायंकाळी सुमारे साडेचार वाजता मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि तो पुढील कार्यवाहीसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला.